बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीला आता मानाचं पान मिळालंय, यामुळे मतदारसंघात आनंद व्यक्त होत आहे. एकीकडे नुकत्याच पार पडलेल्या वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला पिछेहाट सहन करावी लागली, मात्र या पिछेहाट नंतर लगेचच वैजापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवण्यात आला. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे हे शिवसेना या पक्षाचे मुख्य प्रतोद असल्यामुळे या मुख्य प्रतोद पदाला आता मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. आगामी काळात जिल्हा परीषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना आपले शिलेदार उभे करावे लागणार आहे. नगरपालिकेचा वचपा काढण्यासाठी नामी संधी मिळणार आहे, परंतु योग्य उमेदवारास संधी मिळाली तर हे स्वप्न त्यांचं शक्य होईल अशी चर्चा ग्रामीण भागात रंगत धरून आहे. पक्षांच्या मुख्य प्रतोदांना मंत्रिपदाचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतला आहे. या निर्णयानुसार शिवसेनेचे मुख्य प्रतोद तथा वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनाही मंत्रिपदाचा दर्जा बहाल करण्यात आला आहे. माजी मंत्री विनायकराव पाटील यांच्या निधनानंतर तब्बल छप्पन वर्षानंतर वैजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीला हे मानाचं पान मिळालं आहे. यामुळे मतदारसंघात आनंद व्यक्त होतोय. एकीकडे नुकत्याच पार पडलेल्या वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला पिछेहाट सहन करावी लागली, तर दुसरीकडे बोरनारे यांच्या शिरपेचात मानाचा तोरा खोवला गेल्यानं शिवसेना गटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. नगरपालिका निवडणुकीतील पराभवामुळे बोरनारे समर्थकांमध्ये काहीशी निराशा पसरली होती. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी आमदार प्राध्यापक बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे यांचा झालेला पराभव हा त्यांच्या जिवारी लागणारा ठरणार होता. ही निवडणूक आमदार बोरनारे यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. गेल्या सहा वर्षात वैजापूर शहर आणि परिसरात झालेल्या विविध विकास कामांच्या जोरावर विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत होता. मात्र भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांच्या सोळा जागा जिंकत नगरपालिकेवर स्पष्ट बहुमत मिळवलं. आता पुढील राजकीय दिशा काय हे अधिक महत्वाचं आहे. मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यानं आमदार बोरनारे यांच्या पक्षातील आणि शासनातील प्रभाव वाढणार आहे. या दर्जाचा उपयोग पक्ष संघटना मजबूत करण्यासोबतच वैजापूर मतदारसंघाच्या विकासासाठी ते कितपत करून घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. नगरपालिका निवडणुकीतील पराभवातून सावरण्यासाठी हा निर्णय शिवसेनेसाठी संजीवनी ठरतो का हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. विनायकराव पाटील यांच्यानंतर पहिल्यांदाच हा बहुमान त्यांना मिळालाय. वैजापूर तालुक्यात आतापर्यंत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी सहकार मंत्री स्वर्गीय विनायकराव पाटील यांनाच मंत्रिपदाचा मान मिळाला होता.
या खालोखाल आता आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यानं तालुक्याच्या राजकीय इतिहासात हा एक महत्वाचा टप्पा मानला जातोय, अशी भावना विविध नेत्यांनी व्यक्त केली आहे. याशिवाय संघटनात्मक पातळीवर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या पराभवानंतर शिवसेनेच्या गोटातून घरच्या भेदीमुळेच पराभव झाला असा आरोप केला जातोय. बोरनाऱ्यांना पराभव सहज पचविला असता, परंतु गद्दारी पचवणं त्यांना अवघड जात आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना नेतृत्वाला संघटनात्मक पातळीवर आत्मपरीक्षण करून आपले कोण आणि घरभेदी कोण याचा शोध घेत नव्यानं रणनीती आखावी लागणार आहे. तथापि आता या निकालावर फारसा उहापोह करून उपयोग नाही अशी भावना पक्षांतर्गत व्यक्त होत आहे. आमदार बोरनारे हे दोन हजार एकोणावीस पासून वैजापूर मतदारसंघात सलग विजयी होताना पाहायला मिळत आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणावर विकास निधी खेचून आणला होता आणि याच जोरावर मतदारांच्या आणि चाहत्यांच्या मनावर त्यांनी अधिराज्य गाजवले. त्यांना मिळालेला हा बहुमान वैजापूरकरांसाठी आता चर्चेचा विषय ठरलाय.